श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. सद्गुरु श्री ब्रह्मानंद महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. आज श्री रामनवमी आणि श्री रामदास स्वामी यांची जयंती. अत्यंत पवित्र, मंगलदायी आणि अत्यंत पावन असा आजचा दिवस. आजच्या या दिवशी आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या प्रेरणेने आणि कृपेने मनोबोध म्हणजेच मनाच्या श्लोकांवरची निरूपण सेवाला सुरुवात करत आहोत. या उपक्रमात सहभागी झालेल्या साधकांचं, उपासकांचं प्रथम मी मनापासून स्वागत करते. आपण सुरुवात केली होती ती 13 कोटीच्या रामनामाच्या संकल्पाने आणि महाराजांच्या कृपेने तो संकल्प 5-6 महिन्यातच पूर्णत्वास गेला. मग आपण सुरुवात केली ती रोज 13 माळा आत्मशुद्धीसाठी या उपक्रमाला. या उपक्रमाअंतर्गत आपल्याला श्री विनीत दादांनी महाराजांचं तत्वज्ञान अतिशय सोप्या, सरळ आणि साध्या भाषेत उलगडून सांगितलं, ज्याचा सगळ्या साधकांना आम्हाला दादा रोजच्या जीवन जगताना आणि उपासनेत देखील खूप फायदा झाला. आणि हे 13 माळा आपल्याला थांबवायचं नाहीच आहे, हे कायमस्वरूपी करायची उपासना आहे, जी रोजच्या आपल्या दैनंदिन उपासनेचा एक मूलभूत भाग झालेली आहे. यानंतर आपण सुरू केलं ते रोज 3 माळा रात्री झोपताना पापक्षालनासाठी सुरू केल्या आणि सर्व साधक आज तेही उत्तम प्रकारे करत आहे. हे सगळं आपण करत असतो दादा, पण आपलं जे मानवी मन आहे ना ते अतिशय चंचल आहे, इकडे तिकडे सारखं धावत असतं, प्रवाहपतित होत असतं आणि म्हणूनच आपल्या डोळ्यांना जरी ते दिसत नसलं ना तरी सुद्धा आपला संपूर्ण ताबा त्या मनाने घेतलेला असतो. खरं तर आपलं हे मन सबळ आहे, सक्षम आहे, पण आपल्याला याचा विसर पडलाय. म्हणून समर्थ रामदास स्वामींनी या मनाचा वेग, त्याची क्षमता, त्याची क्रियाशीलता, त्याचं सगुण तत्व आणि निर्गुण तत्व ह्या दोन्हीकडे ठाव घेण्याची क्षमता हे सर्व ओळखलं आणि म्हणून एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 205 मनाच्या श्लोकांची निर्मिती त्यांनी केली. मनाचे श्लोक म्हटलं की आपल्या समोर येतात ते समर्थ रामदास स्वामी. पावन असा सज्जनगड, धीर गंभीर पण अतिशय आश्वासक असे मनाचे श्लोक.
हे मनाचे श्लोक या मनोबोधामध्ये समर्थ रामदास स्वामींनी आपल्या मनालाच उपदेश केला आहे. कारण मगाशी मी म्हंटल तसं मन हे अतिशय चंचल आहे, अतिशय सूक्ष्म आहे, पण त्याचबरोबर ते मन अतिशय सक्षम झालं, ते खंबीर झालं, ईश्वराभिमुख झालं तर ते शुद्ध होत जातं. आणि असं शुद्ध झालेलं मन आपल्याला आपल्या आचरणात त्याचा उपयोग होतो, ते दिसायला लागतं आपलं आचरण पवित्र झालेलं. आणि हे शुद्ध मन कसं आहे, तर ह्या शुद्ध मनापोटी आपल्याला अतिशय उत्तम असा सगळा आपल्याला साधकाचा एक प्रवास करता येतो. आपल्यामध्ये म्हटलंय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध मन जसं साधकाच्या आचरणातून प्रगट होत जातं ना, म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी ह्या मनाच्या श्लोकांमध्ये साधकाचं आचरण कसं असावं याचाही आपल्याला उपदेश केलेला आहे. सर्वांना माहीत असेल, विनोबा भावे म्हणतात की समर्थांचं वाङ्मय ही सोन्याची खाण आहे, तर मनाचे श्लोक हे सोन्याची लगड आहे. अशा या श्लोकांचं निरूपण विनीत दादा श्री समर्थांच्या आणि महाराजांच्या कृपेने आपल्या समोर सगळ्यांच्या समोर उलगडत नेणार आहे. आपल्या सगळ्यांसाठी हा अतिशय आनंदाचा आणि श्रवण भक्तीचा परमोच्च क्षण आहे. मी आपल्या सर्वांतर्फे विनीत दादांना अशी विनंती करते की या मनाच्या श्लोकांच्या मागची भूमिका त्यांनी आम्हाला उलगडून सांगावी आणि आम्हाला प्रत्येक भागांमध्ये अतिशय सुंदर असं मागच्या वेळेला जसं निरूपण घडलं तशी निरूपण सेवा आम्हाला ऐकता यावी. याकरता प्रथम मी प्रभू रामरायाला वंदन करते, श्री महाराजांना वंदन करते, श्री समर्थांना वंदन करते आणि सगळी सूत्र विनीतदादांच्या हाती सोपवते.
जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ.
महारुद्र जे मारुती रामदास, कली माजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. सगळ्यांना माझा नमस्कार. सगळ्यांना भेटून खूप आनंद होतोय. आपण पुन्हा सगळे एकमेकांना भेटतोय या माध्यमातून. तुम्ही मगाशी सांगितलं तसं महाराजांनी अगदी सुरुवातीला 13 कोटीचा रामनामाचा संकल्प आपल्याकडनं सोडून घेतला आणि अगदी 5-6 महिन्यामध्येच तो पूर्ण झाला. त्यावेळेलाही जी सगळी मंडळी ह्या उपक्रमामध्ये जोडली गेलेली होती, तर त्यांना पुढे काय काहीतरी आपल्याला एक हे हवं आहे, म्हणजे अधिष्ठान पाहिजे, आपल्या आयुष्याला भगवंताचं अधिष्ठान पाहिजे, हे जे महाराजांनी सांगितलेलं आहे. तर प्रत्येकाला ते करण्याची खरोखरी इच्छा असते.
आणि त्याला जर मार्ग सापडत गेला तर तो माणूस पुढे जातो, प्रगती करतो. सद्गुरूंना जसं अपेक्षित आहे तसं साधन त्याच्याकडनं घडतं. आणि मग महाराजांनी आपल्याला रोज 13 माळा आत्मशुद्धीसाठी हा उपक्रम दिला की ज्याच्यामध्ये आपण रोज 13 माळा म्हणजे कमीत कमी 45 मिनिटं ते 50 मिनिटं एका जागी बसून बैठक घालून आपल्याला नामस्मरण करायचं आहे, भगवंताचं नाम घ्यायचं आहे. आणि एकीकडे नाम घेत असतानाच दुसरीकडे आपल्या अंतरंगामध्ये आपल्याला डोकून पाहायचं आहे. म्हणजे मानसपूजा हा एक भाग आहेच, पण मानसपूजा झाल्यानंतर आपण आपल्या अंतरंगामध्ये डोकून पाहणं, आपले दोष काय आहेत, आपल्यामध्ये काय विकार आहेत हे सगळं समजून घेणं, त्याला नामाची धग लागणे. म्हणजे महाराजांना काय अपेक्षित आहे की एक मीच कर्तव्य आणि माझेपणाचं कर्तव्य. म्हणजे तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलेला आहात, मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहात, तर तुम्ही भगवंताची प्राप्ती करून घेणं हे तुमचं मीच कर्तव्य. पण एकीकडे जरी ते कर्तव्य आपण म्हणजे एकीकडे आपण जरी नामस्मरण करत असलो, आपण जरी साधन करत असलो, तरी आपण प्रपंच आहोत. आपला सगळ्यांशी कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने संबंध येत असतो. तर ती जी माझेपणाची जी कर्तव्य आहे ती देहाच्या माध्यमातून करता येण्याची कर्तव्य. त्यामुळे आपण आपला संपूर्ण उपक्रम किंवा जे काही महाराजांचं तत्वज्ञान महाराजांच्या कृपेने आपण त्याचा अभ्यास केला त्याच्यामध्ये आपण हेच पाहत गेलो की एकीकडे नामस्मरण, एकीकडे साधन आपल्याला करायचं आहे आणि दुसरीकडे आपण वागतो कसे, आपण बोलतो कसे, काही चुकतंय का. असं होणार नाही की एकाच दिवशी आपल्याकडनं पूर्णपणे तसंच वागलं जाईल. आपल्या चुका होणार, पण आपण चुकांमधनं शिकत जाणार. निदान आपल्याला हे आपलं चुकतंय एवढं जरी कळलं तरी सुधारण्यासाठी वाव असतो. आणि मग प्रत्येक ठिकाणी महाराजांचं तत्वज्ञान आपल्याला उपयोगी पडत की महाराजांनी काय सांगितलंय, असं सांगितलंय, मग आपण
सवय लागते ते ऍप्लिकेशन करत जायची.
हा म्हणजे आपण कसं हळूहळू सुरुवात करतो की नाही महाराजांना हे आवडत नाही, आपण हे करायचं नाही, महाराजांना हे आवडतं हे आपण करायचंय.
बरोबर आहे. नाही
आपोआप आपल्या मध्ये तो एक फरक पडत जातो.
लागते आपल्याला.
म्हणजे मनाचा भाव एकीकडे शुद्ध होत जातो, म्हणजे अंतःकरण शुद्धी आणि आचरण शुद्धी या दोन्ही गोष्टी जर आपण साधू शकलो किंवा सांभाळू शकलो, कारण हा अगदी तारेवरची कसोटी, तर हे जर आपण साधू शकलो तर आपण महाराजांना अपेक्षित असलेलं आयुष्य जगू शकतो, ज्या आपल्या आयुष्याला भगवंताचं अधिष्ठान असेल आणि भगवंतावर, परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवून आपण आपलं आयुष्य जगू. म्हणून महाराज म्हणतात की परमार्थ ही म्हातारपणी करायची गोष्ट नाही. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही म्हातारे होणार आहात की नाही हेही तुम्हाला माहिती नाही, कारण काळ हा पाठीमागे कधीही येऊ शकतो, तुमच्या पुढ्यात येऊन उभा राहील, म्हणजे तुम्हाला कळणारही नाही.
कसा येईल खरंय.
त्यामुळे आपण म्हातारे होऊ की नाही हे आपल्याला माहिती नाही. तर महाराज म्हणतात तसं की आज आपण वयाने मोठेच आहोत असं समजलं पाहिजे, कारण उद्याचा दिवस आपण बघू की नाही हे आपल्याला माहिती नाही.
आणि आपला राहिलेला संपूर्ण काळ आयुष्याचा, आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ह्या सर्व संत मंडळींनी जे कळकळीने सांगितलेलं आहे, जे त्यांनी त्यांच्या ग्रंथांमधनं लिहून ठेवलेलं आहे, ते सगळं जर आपण तरुण असताना किंवा आपण रोजचं आयुष्य जगत असताना जर आपण ते अंगीकारलं तर आपल्याला खूप उपयोग होतो.
बर.
आणि मुख्य म्हणजे आपल्या हातनं चुकीची कर्म घडत नाहीत, आणि चुकीची कर्म घडली नाहीत तर त्याचा कर्म विपाक म्हणून जे आपल्या वाट्याला जो प्रारब्ध भोग येतो तो हळूहळू येणं बंद होतं, कारण तुमच्या हातनं चुकीची कर्म घडत नाही. जे आधी घडून गेलेलं आहे ते नामस्मरणाच्या योगाने ते सगळं स्वच्छ होत जातं, शुद्ध होत जातं. म्हणून महाराजांनी आपल्याला तो पुढचा उपक्रम दिला की 13 माळा रोज सकाळी करायच्या आहेत, पण रात्री झोपताना कमीत कमी 3 माळा तरी तुम्ही करा. म्हणजे झोपायच्या आधी तुम्ही भगवंताचं नाम घ्या. एक आपल्याला काहीतरी हे हवं असतं की नाही आता आपल्याला 3 माळा का होईना पण रात्री झोपायच्या आपल्याला करायचे. तर महाराजांच्या पुढे उभं राहून महाराजांनाही प्रार्थना करायची की मागच्या जन्मातलं मला माहिती नाही, पण ह्या जन्मामध्ये अगदी मला कळायला लागल्यापासून ते आजच्या क्षणापर्यंत माझ्याकडनं जे जे काही चुकीचं घडलं गेलेलं असेल, माझ्या हातनं जे काही चुकीचं घडलं असेल कर्म, मी जर काही चुकीचा विचार केला असेल, मी जर कोणाशी चुकीचं वागलो असेल, तर महाराज हे जे काही उत्पन्न झालेलं आहे ह्यातनं, तर त्याचा तुम्ही पूर्णपणे निरास. आणि नामानी महाराज म्हणतात तसं की सत्वगुणाची वाढ होते आणि पापकर्म म्हणजे पाप आहे ते जळत जात, म्हणजे नामामध्ये प्रचंड ताकद आहे. तर आपण जेव्हा तो उपक्रम महाराजांनी आपल्याला अजून दिला की तुम्ही जे 3 माळा रोज करा, सांगून करा, भगवंताला सांगून करा की मी तुझ्या पुढे उभा राहिलोय, तर जे काही माझ्या हातनं चुकीचं कर्म घडलेलं आहे त्याचा जो कर्म विपाक म्हणून माझ्या पुढ्यात वाट्याला जे काही येऊ घातलेलं आहे ते तू नष्ट कर, ते यायच्या आधीच नष्ट होईल.
3 माळा रोज वाट्याला
म्हणजे ते आपल्यापर्यंत यायलाच नको, आपला भाव अधिकाधिक शुद्ध होत गेला पाहिजे. जे घडून गेलेलं आहे, महाराज म्हणतात तसं की ते जर तुम्ही दुसऱ्या दिवशी परत केलं नाही तर भगवंत रोज संधी देतोय, मागचं पुसलं जातं, पण रोज तुम्ही भरपूर नाम घ्या. तर हा महाराजांनी आपल्याला उपक्रम सांगितला.
साधनेत एक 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 पाऊल पुढे टाकतोय.
म्हणजे आपल्याला तत्वज्ञानाचा एकीकडे अभ्यास करायचा आणि दुसरीकडे साधन करायचं. मग महाराजांनी आपल्याला मनोबोधाकडे नेलं की महाराज हे स्वतः रामदास स्वामींचाच पुढचा अवतार, म्हणजे शंकरापासनं सुरू झालेली जी सगळी हे आहे, शिवापासून परंपरा, आदिनाथापासून, मग महारुद्र आहेत आपले मारुतीराय आहेत, मग रामदास स्वामी आहेत, मग महाराज आहेत, या सगळ्यांनी रामनामाचा पूर्णपणे त्यांनी हे केला सगळा की प्रत्यक्ष शिवशंकर हे रामाचं नाम घेत आहे.
महारुद्र म्हणजे मारुतीराय हे रामाच्या पायापाशी बसलेले आहेत आणि ते अखंड रामनाम घेत आहेत. समर्थ माऊली अखंड रामनाम घेतीये, आपले महाराज अखंड रामनाम घेत आहेत. हे आपल्या समोर ह्यांचा आदर्श आहे. आणि म्हणून महाराज काय सांगतात, तुमचा व्यवहार सांभाळता सांभाळता जेवढा वेळ तुम्हाला मिळेल तुम्ही रामाच्या नामामध्ये तो घालवा, तो तुम्ही भगवंताच्या नामामध्ये घालवा, तुमचं सगळं काही ते सांभाळतील, तुम्हाला अंतर्बाह्य शुद्ध करतील आणि तुम्हाला पूर्णपणे भगवंताच्या समीप नेऊन तिथे तुम्हाला तो मोक्ष मिळेल. मोक्ष ही संकल्पना काय आहे की रोजचं आयुष्य जगत असतानाच तो मोक्ष आहे, की पूर्णपणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहणं आणि आपल्याला आपल्या देहाचा विसर पडणं आणि देहबुद्धी हळूहळू नष्ट होत जाणं, हा जिवंतपणे अनुभवण्याचा मोक्ष आहे.
चरणी जाणं.
ते ह्या संतांना आपल्याकडनं हवं आहे. आणि म्हणून महाराज आपल्याला सांगतायत की तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा. त्याच्यामुळे आपल्याला आपण मनोबोधाचा आता अभ्यास करणार आहोत. आणि समर्थ माऊलींनी काय सांगितलेलं आहे, मनाला काय शिकवण दिली आहे, मनालाच का दिलेली आहे, कारण मन हे सूक्ष्म आहे. आपण म्हणतो बघा की लहान मुलं छोटी असताना त्यांच्या मनावर चांगले संस्कार व्हावेत, म्हणजे ती मुलं मोठी झाल्यानंतर एक चांगला नागरिक किंवा चांगला माणूस म्हणून जगू शकतील, तर लहानपणी त्यांच्या मनावर चांगले संस्कार व्हायला हवे. हे आपण जसं म्हणतो तसं हे मनावर संस्कार केलेले असतात. मनाला केलेली शिकवण आहे, मनाला दिलेला बोध, मनाला सांगितलंय की मना त्याला आणि सज्जन अशी उपमा दिली, म्हणजे तू पवित्र आहेस, तू शुद्ध आहेस, तू चांगलं आहेस, तू सज्जन आहेस, उत्तम आहेस, पण तुझ्या भोवती जी आवरण झालेली आहे त्या विषयांपासनं, विकारांपासनं, त्याच्यामुळे तू स्वतः तुझं अस्तित्वच विसरलेला आहेस की तुझ्यामध्ये भगवंताचा चैतन्याचा अंश आहे हे तू विसरून गेलेला आहेस. त्याची जाणीव समर्थ आपल्याला करून, मनाला बोध करून की कशा पद्धतीने मार्गक्रमण कर, तू काय कर, हे मनाला केलेला उपदेश. आणि त्याच वेळेला समर्थ माऊली आपल्याला काय सांगते की तुम्ही वर्तणूक कशी ठेवली पाहिजे, म्हणजे एक आयुष्य जगत असताना तुम्ही मनाची भूमिका कशी ठेवली पाहिजे आणि तुम्ही वर्तणूक कशी ठेवली पाहिजे, या दोन्ही गोष्टींवर समर्थांचा भर. आणि म्हणून त्यांनी हे 205 श्लोक आपल्याला सांगितलेले आहेत आणि आपण ह्या उपक्रमाच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करणार आहोत. आपण एक एक श्लोक उलगडत नेणार आहोत. आपण बघणार आहोत की प्रत्येक शब्दाचा अगदी सरळ असा अर्थ काय आहे, त्या शब्दार्थ ज्याला आपण, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भावार्थ दडलेला, तो भाव काय आहे, आणि अजून थोडंसं सूक्ष्म विश्लेषण आपण करण्याचा त्यांच्याच कृपेने तो प्रयत्न करणार आहोत. महाराजांची कृपा, समर्थ माऊलींची कृपा, मारुतीरायाची कृपा, शिवशंकरांची कृपा आणि रामाची कृपा, यांच्या फक्त कृपेनेच हे घडणार आहे.
त्यांनी कसं वळवलं बघा साधकांना. आधी त्यांनी 13 माळ 13 कोटीचा संकल्प केला, नामाची सवय लावली, मग एका जागी बसायची सवय लावली, 13 माळा आत्मशुद्धीकडे, मन मनाकडे वळायचं तर आधी शुद्धता शुद्ध व्हायला.
शुद्ध व्हायला हवं आणि मन जसं जसं शुद्ध होत जाईल तसं तसं
मग त्यांनी आपल्याला पापक्षालन सांगितलं, परत शुद्ध केलं, परत शुद्ध करत नेलं आणि मग आता त्यांनी आपल्याला मनाच्या नेलं.
भगवंत प्रकट होत जातो. म्हणजे महाराज आणि हे सगळे एकच आहेत ना, त्याच्यामुळे ह्यांची आपल्याकडनं काय अपेक्षा असते की तुम्ही छान आयुष्य जगा, तुमच्या आयुष्याला भगवंताचा आधार असला पाहिजे, भगवंताचं अधिष्ठान असलं पाहिजे, तुम्ही छान त्याचं नाम घ्या, आनंदाने राहा. कुठेही हे संत मंडळी कुठेही आपल्याला असं सांगत नाही की तुम्ही उदासीन राहा, ते सांगतात तुम्ही अत्यंत आनंदाने आयुष्य जगा, तुम्ही भरपूर नाम घ्या, भरपूर परमेश्वराची सेवा करा, तुम्ही आनंद घ्या, समाधानाने राहा, मनाला एक प्रकारची चांगली शिकवण द्या, मनाची भूमिका चांगली ठेवा, मन सक्षम ठेवा. जे काही तुम्हाला आज तोंड द्यावं लागतंय आपल्याला रोजच्या व्यावहारिक आयुष्यामध्ये, तर आपण आत्ता तो अभ्यास केला तर आपल्याला अख्खं आयुष्य जगताना त्याचा उपयोग होईल.
त्यांनी अनेक तत्वज्ञानांच्या या सगळ्या भागांमधनं हे इतकं उलगडून सांगितलं आपल्याला.
त्यामुळे आपण हा अभ्यास करणार आहोत आणि प्रयत्न करणार आहोत की त्यांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे ते आपण कसं उलगडत न्यायचं, ते त्याचा आपण कशा पद्धतीने अभ्यास करू शकतो, हा केवळ प्रयत्न आपण करणार आहोत. आणि ह्यांच्या कृपेने तो नक्की आपल्याला त्याच्यामध्ये हे सगळेजण यश देतील.
अभ्यासाशिवाय पर्याय नाही, इथे पुढे
अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे आपण अभ्यास करत राहणं, आपल्या स्वतःचं सतत अवलोकन करत राहणं आणि पुढे जात राहणं, एवढंच आपण फक्त करायचं. आणि भरोसा सद्गुरूंच्या चरणाशी ठेवायचा, भगवंताच्या चरणाशी. महाराज म्हणतात तसं की आपलं मन चिकटवून ठेवा भगवंताच्या चरणाशी, बस, बाकी काहीही करायचं नाही. बाकी सगळी काळजी हे सगळे लोक घेतील आणि त्यांच्याच कृपेने हा आपला उपक्रम पुढे जात राहील असं मनामध्ये आहे, किंवा असं करण्याचा प्रयत्न आहे की आपण रोज दर रविवारी एक मनाचा श्लोक आणि त्याचं निरूपण असं घेत जाऊया. बघूया पुढे कसं कसं समर्थ माऊली घडवतायत, महाराज कसं घडवतायत, तर ते जसं घडवतील तसं आपण पुढे जाऊ. पण दर रविवारी मनाच्या एका श्लोकावर निरूपण आपण प्रसारित करू. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ.